सळसळत्या रक्ताच्या भावी अधिकाऱ्यांनो, काय म्हणता मंडळी, कसे आहात? I hope all well. आवाज येतोय? विठ्ठलजी स्वागत स्वागत स्वागत. आजचं लेक्चर आहे नकाशा वाचन जग, भारत आणि महाराष्ट्र. ही जवळपास 3 लेक्चरची कंटिन्यू सिरीज आहे. जे विद्यार्थी चॅनलवर नवीन आहेत त्यांनी नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भूगोल हा विषय आणि भूगोल ह्या विषयाला सोप्यात सोप्या पद्धतीने समजून सांगण्याचा हा माझा प्रयत्न असणार आहे. यामध्ये येणाऱ्या परीक्षेच्या संदर्भात संयुक्त पूर्व परीक्षेला आपण लक्ष ठेवून वेगवेगळ्या अँगलनी जॉग्राफी हा विषय बघणार आहे आणि सोप्यात सोप्या पद्धतीने तुमच्यासमोर भूगोलाची मांडणी कशी करता येईल. 2022ला भूगोल हा विषय संयुक्त पूर्व परीक्षेला 15 प्रश्न विचारले होते, साधारणतः 15 मार्कांसाठी. सोबतच 2023ला जेव्हा संयुक्त पूर्व परीक्षा झाली तेव्हा 10 प्रश्न विचारले होते 10 मार्कांसाठी, है ना. म्हणजे आपण 2024ची आता जे एक्झाम होईल, जेव्हा केव्हा होईल, याला एक्सपेक्टेड करतोय 10 प्रश्न आणि ह्या 10 प्रश्नांचा सोप्यात सोपी पद्धतीने अभ्यास करण्यासाठी असणारं हे लेक्चर आहे. 10 प्रश्नात साधारणतः 8 मार्क घेण्याचा आपला मानस आहे, आपला धाडस आहे. तर नक्कीच विद्यार्थ्यांना याचा भरपूर फायदा होईल. ठीक आहे. सो जॉग्राफी जग, भारत आणि महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या विशेष अभ्यासानुसार असं आयोगाने दिलेलं एक सिलेबस आहे. चालेल, तर करूया आपण लेक्चरला सुरुवात. तत्पूर्वी जर तुम्ही Winsdom IAS app download नसेल केले तर ॲप डाउनलोड करा, कारण ॲपवर प्रहार नावाची एक बॅच आहे. ही बॅच सर्वत्र फ्री आहे. याच्यात तज्ज्ञ व अनुभवी मार्गदर्शक शिक्षक वर्ग आहे, परिपूर्ण नोट्स आहेत, आयोगाच्या धर्तीवर टेस्ट सिरीज आहे आणि वेळोवेळी शंका निरसन सत्र लागून आहे. तर नक्कीच ही बॅच जॉईन करा, जी की संपूर्णतः फ्री आहे. सोबतच विजयपथ ही बॅच 4999, फक्त 4999 रुपयाला तुमच्यासाठी सचिन 1 हा जर कोड वापरला तर अवेलेबल आहे. याच्यामध्ये तुम्हाला संयुक्त पूर्व परीक्षा गट ब गट क चं पूर्व आणि मुख्य अशी इंटिग्रेटेड बॅच ही आहे मंडळी. तर नक्कीच याचा फायदा तुम्हाला पूर्व परीक्षेला पण होईल, मुख्य परीक्षेला होईल. बॅच लावण्यासाठी तुम्हाला Winsdom IAS ही ॲप डाउनलोड करावी लागेल आणि ॲप डाउनलोड केल्यावर मग तुम्हाला त्या ठिकाणी फ्रीवाली आपली प्रहार आणि विजयस्तंभ ह्या दोन्ही बॅच दिसतील. सोबतच 84 84 80 26 37 किंवा 26 38 ह्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून आणखी डिटेल माहिती मिळवू शकता. जायचं मग लेक्चरला. बघा मंडळी, आज मला तुम्हाला जगभरातल्या जेवढे काही खंड आहेत हे पहिले एक जिन्सी होते, एका ठिकाणी कनेक्टेड होते आणि मग ते कालांतराने एकामेकापासून कसे दूर गेले याच्यावर महत्त्वाचा असा प्लेट टेक्टॉनिक एक छोटासा पॅटर्न समजून सांगायचा आहे. आणि मग आपण आज रोजी तुमच्या लक्षात येईल की कोणत्या 7 मुख्य प्लेट्स आहेत आणि कोणत्या 21 मायनर प्लेट आहेत ज्याच्यामध्ये हे कंप्लीट जग विभागलं गेलं आहे. ठीक आहे. सो तत्पूर्वी एक छोटीशी स्टोरी वजा अभ्यास आहे की एकदम साध्या भाषेत तुमच्या लक्षात येईल की बघा मंडळी, आपली जी पृथ्वी होती हजारो लाखो वर्षाआधी आपली जी पृथ्वी होती या पृथ्वीला एक कंप्लीट दक्षिणेकडे जमिनीचा भाग होता आणि कंप्लीट उत्तरेकडे जर म्हटलं तर पाण्याचा भाग होता. आज जसं आपल्याला पृथ्वी दिसते तशी पृथ्वी नव्हती. मग ही जी कंप्लीट जमिनीचा भाग असणारी जो हे आहे, कंप्लीट जमीन असणारा जो भाग आहे त्याला काय म्हणायचे? पॅन्जिया, बरोबर. आणि कंप्लीट जे पाणी होतं याला काय म्हणायचे? पॅन्थलसा, बरोबर. सो पॅन्जिया आणि पॅन्थलसा, या पॅन्जियाचं काय झालं की ह्याचा उत्तरेकडे एक भाग सरकत गेला, उत्तरेकडे जमिनीचा भाग सरकत गेला है ना. त्या उत्तरेकडे सरकत गेलेल्या भागाला म्हणण्यात आलं लॉरेन्शिया, लॉरेन्शिया, बरोबर. आणि एक भाग जो की दक्षिणेकडेच राहिला तो हळूहळू उत्तरेकडे सरकतोय, त्याला नाव देण्यात आलं गोंडवाना, बरोबर. बऱ्याच लोकांना लॉरेन्शिया काय आहे आणि गोंडवाना काय आहे याच्यात खूप मोठं कन्फ्युजन आजही आहे. लॉरेन्शिया आणि गोंडवाना म्हणजे हे जमिनीचाच भाग आहे, उत्तरेकडे जो भूभाग आहे. मग आता आज रोजी या लॉरेन्शियामध्ये काय काय येतं रे, तर येतं उत्तर अमेरिका, म्हणजे मोठे मोठे भूभाग जे आहेत की नाही, उत्तर अमेरिका, मग येतं आपलं ग्रीनलँड आणि युरेशिया. युरेशिया युरेशिया म्हणजेच काय तर युरोप आणि आशिया असा आहे हा युरेशिया. परफेक्ट. तर हा गोंडवानावाला जो भूभाग आहे याच्यामध्ये आज रोजी येतं दक्षिण अमेरिका, आफ्रिका, अंटार्क्टिका आणि इंडो ऑस्ट्रेलिया हे भूपट्ट येतात. परफेक्ट. जेवढे लोक नवीन आहेत हे करून घ्या. म्हणून हा जो इंडो आहे, इंडियाचा आहे, हा आहे भारतीय द्वीपकल्प आणि हा complete Australia with New Zealand. ठीक आहे. मग भारतीय जो द्वीपकल्प आहे तो गोंडवानाचा भाग आहे असं म्हटलं जातं आणि गोंडवाना जो जमिनीचा भाग आहे तो पॅन्जिया. आलं लक्षात तुमच्या? उत्तर अमेरिका, ग्रीनलँड, युरेशिया, युरेशिया म्हणजे युरोप आणि आशिया. मग ह्या व्यतिरिक्त जे काय पृथ्वीवरचं संबंध पाणी आहे पॅन्थलसा, हे वेगवेगळे सरोवर, वेगवेगळे समुद्र आणि वेगवेगळे महासागर याच्यामध्ये डिव्हाइड झाले. त्यामध्ये आज रोजी जगभरात असणारे महासागरमध्ये सर्वाधिक क्षेत्र ज्यांनी व्यापलं आहे प्रशांत, यालाच पॅसिफिक महासागरसुद्धा म्हटलं जातं. ओके. दुसरा जो महासागर आहे that is Atlantic महासागर. तिथल्या राहत असणाऱ्या लोकांच्या संस्कृतीवरून त्यांना महासागराचं नाव देण्यात आलं, that is Hind महासागर. चौथं जे महासागर आहे उत्तरेकडे आहे तो आर्टिक महासागर आणि पाचवा जो आहे तो दक्षिण महासागर. म्हणजे येते एवढं लक्षात? म्हणजे एवढा सर्व सर्कस सहज तुमच्या माहिती पाहिजे. सरोवरमध्ये बैकल सरोवर आहे ज्याच्यात पृथ्वीवरचं सर्वाधिक पाणी आहे. सरोवरांमध्ये लेक व्हिक्टोरिया सरोवर आहे जे आफ्रिका खंडात अगदी विषुववृत्तावर आहे. सरोवरमध्ये आज आपलं लोणार सरोवर पण येईल आणि मेनी मोर आहेत जगभरातले. ते पंचमहासरोवर पण येतील की होमरूज, ओंटारियो, मिशिगन, इरे आणि सुपेरियर. समुद्रामध्ये तुमचा तांबडा समुद्र पण येतो, भूमध्य समुद्र पण येतो, अरबी समुद्र पण येतो, बंगालचा उपसागर पण येतो अँड मेनी मोर. राहील मग लक्षात? एवढं करून तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह एक्झाम आहे ना रे, है ना. मग परत मी एकदा सांगतो, पृथ्वीवर जिथं जिथं जमीन आहे त्याला जुन्या काळात म्हणायचे पॅन्जिया. पॅन्जियाचा जो उत्तरेकडे सरकत गेलेला भूभाग आहे त्याला म्हणायचे लॉरेन्शिया. मग ते कोणते रे? तर उत्तर अमेरिका, ग्रीनलँड आणि युरेशिया. युरेशिया म्हणजे युरोप आणि आशिया असा दोन भागात विभाजन. तर दक्षिणेकडे राहिलेला हिस्सा म्हणजे कोणता? तर गोंडवाना, ज्याच्यामध्ये दक्षिण अमेरिका, आफ्रिका, अंटार्क्टिका आणि इंडो ऑस्ट्रेलिया. यात इंडो ऑस्ट्रेलियामधला इंडियातला काय आहे तर भारतीय द्वीपकल्प. करेक्ट. सो जेवढं की पाणी राहिलं होतं त्याला म्हणायचे पॅन्थलसा. मग त्यात सरोवर आत पृथ्वीवरचे, समुद्र छोटे मोठे आणि महासागर मोठे मोठे, बरोबर का? <coughs> असं हे कंप्लीट. जेवढे लोक पहिल्यांदा हजर आहेत पटापट पटापट गुड मॉर्निंग किंवा प्रेझेंटीचा पी टाका, हे टाका, लेक्चर चालू आहे, तुम्हाला समजते नाही समजत, सगळं सांगा. मग बघायचं हे सगळं. मग हे सगळे भूपट्ट एकामेकापासून जे दूर गेले, एकामेकाच्या कोणीतरी दूर गेलं तेव्हा दुसऱ्याच्या कोणाच्या तरी तो भूपट्ट जवळ येतो. म्हणून जगभरातले भूपट्ट एकामेकाच्या ह्याच्यात जेव्हा हालचाल करतात, है ना, जगभरातले भूपट्ट जेव्हा एका विशिष्ट प्रकारे हालचाल करतात तेव्हा ते तीन प्रकारात हालचाल करतात. बघा, मग ते तीन प्रकार कोणते आहेत? तर ट्रान्सफॉर्म. ट्रान्सफॉर्म म्हणजे कोणतं रे? तर एकामेकाला घासून जाणे आजूबाजूला, है ना, ट्रान्सफॉर्म म्हणून. एक आहे डायव्हर्जन. डायव्हर्जन म्हणजे काय? एकामेकापासून दूर जाणे, बरोबर. आणि एक आहे कन्व्हर्जन. पहिला ट्रान्सफॉर्म, दुसरा डायव्हर्जन आणि तिसरा आहे कन्व्हर्जन. कन्व्हर्जंट म्हणजे काय? एकामेकाकडे, हा ह्याच्याकडे जातोय आणि हा असा. क्लिअर? कन्व्हर्जन. यात कन्व्हर्जनमध्ये एक जो भूपट्टाचा घनता जास्त असते तो खाली दबतो आणि ज्याची घनता कमी असते तो वरतीच राहतो आणि त्याला घड्याघड्या पडतात आणि पर्वत तयार होतात. हे लक्षात घ्या, कारण कन्व्हर्जन प्लेट बाउंड्रीमुळे भारतात किंवा भारत आणि भारतीय द्वीपकल्प आणि युरेशियाला जिथं धडकला तिथं हिमालय पर्वत तयार झालेला आहे. कन्व्हर्जन प्लेट बाउंड्रीमुळे अँडीज पर्वत तयार झाला आहे, जगातली सगळ्यात मोठी शृंखला. कन्व्हर्जन प्लेट बाउंड्रीमुळे रॉकीज पर्वत तयार झाला आहे, जगातली आणखी एक लांब आणि उत्तर अमेरिकेतली सर्वात लांब पर्वत शृंखला. बरोबर आहे का? डायव्हर्जन म्हणजे एकामेकापासून दूर जाणं, हे तुम्हाला दिसतंय अटलांटिक महासागरामध्ये, तर हे खूप महत्त्वाचं आहे, बरोबर का? डायव्हर्जन प्लेट अजूनही आफ्रिका खंडाच्या पश्चिम पूर्वेकडे आहे. पूर्वेकडील आफ्रिका खंडात तुम्हाला जर न्यूजपेपर वाचत असाल तर तिथं लक्षात येते की दरी होते आहे, एकामेकापासून भूपट्ट दूर दूर चालले आहे, तर ते हेच आहे. ठीक आहे. सो मंडळी, या प्रकारे मग पृथ्वीवरच्या आता मला 7 मेजर प्लेट्स तुम्हाला समजून सांगायच्या आहे, ज्याच्यामध्ये पहिली मेजर प्लेट नॉर्थ अमेरिकेची दिसते का इथं? नॉर्थ अमेरिका, उत्तर अमेरिकेची, जे ग्रीनलँड ऑलरेडी इन्क्लूड आहे. दुसरी महत्त्वपूर्ण प्लेट युरोप आणि आशियाची, याला युरेशियन प्लेट असं म्हणतात. तिसरी महत्त्वपूर्ण प्लेट म्हणजे आफ्रिकन प्लेट दिसते. चौथी महत्त्वपूर्ण प्लेट म्हणजेच साऊथ अमेरिकन प्लेट, ठीक आहे. पाचवी महत्त्वपूर्ण प्लेट म्हणजे इंडो आणि ऑस्ट्रेलियन प्लेट, बरोबर. हा असा कंप्लीट इंडो ऑस्ट्रेलियन प्लेट आहे, जे मी तुम्हाला इथं नोट डाऊन करून दाखवतो. परफेक्ट झाले 5. सहावी महत्त्वपूर्ण प्लेट अंटार्क्टिकन प्लेट, खाली जो अंटार्क्टिका खंड आहे ना पूर्ण तो. आणि सातवी अशी गोलची गोल आहे, हिचा काही भाग या बाजूने आहे, ती म्हणजे प्रशांत महासागरातली पॅसिफिक प्लेट. आलं का लक्षात? आलं सातच्या साती प्लेट्स लक्षात? मी पूर्ण नोट डाऊन केल्यात बघा. पहिली नॉर्थ अमेरिकेची, दुसरी साऊथ अमेरिकेची, तिसरी युरोशियाची, चौथी आफ्रिकेची, पाचवी इंडो ऑस्ट्रेलियाची, सहावी अंटार्क्टिकाची आणि सातवी कंप्लीट पाण्यावाली असणारी प्रशांत महासागराची. या व्यतिरिक्त जर तुम्ही बघायला गेलं तर जॉन डा फुका ही एक मायनर प्लेट आहे, कोकोज मायनर प्लेट आहे, कॅरेबियन मायनर प्लेट आहे, नाझका मायनर प्लेट आहे. आफ्रिका खंडाच्या सॉरी साऊथ अमेरिका खंडाच्या दक्षिणेकडे असणारी स्कॉटिया, हे आयोग विचारतं बरं का खूप वेळ, ही मायनर प्लेट आहे. इथं अरेबियन प्लेट मायनर प्लेट आहे. फिलिपाईन्स म्हणजे जपानला येणारा सुनामी असेल किंवा फिलिपाईन्सला येणारा सुनामी असेल किंवा या ठिकाणी असणारे जगातला सगळ्यात खोल गर्ता मरियाना गर्ता तो या फिलिपाईन्स प्लेटच्यामुळे आहे. तर असे हे मायनर प्लेट आहेत, बरोबर. मग अशा मायनर प्लेट किती आहेत तर मोर दॅन 20, म्हणजे 21 ह्या जगभरातल्या मायनर प्लेट आहेत. आणि मेजर प्लेट कोणकोणत्या आहेत तर त्या 7 आहेत. मग पृथ्वीवरील मोठे भूपट्ट, बरोबर, पृथ्वीवरील मोठे भूपट्ट बघू मग कोणकोणते भूपट्ट आहेत. कमेंट बॉक्समध्ये पटापट पटापट शेअर करा की पृथ्वीवरील मोठे भूपट्ट कोणकोणते आहे. तर मला पहिला जो काय भूपट्ट आठवतो तो म्हणजे उत्तर अमेरिकेचा, है ना. दुसरा भूपट्ट आहे युरेशियाचा, म्हणजे युरोप आणि आशियाचा. अजून एक भूपट्ट जो आहे तो म्हणजे इंडो ऑस्ट्रेलियाचा. अजून एक भूपट्ट आहे प्रशांत महासागराचा. अजून एक मोठा मेजर भूपट्ट आहे तो म्हणजे अंटार्क्टिकाचा. अजून एक भूपट्ट आहे तो म्हणजे आफ्रिकेचा. आणि अजून एक भूपट्ट आहे तो म्हणजे दक्षिण अमेरिकेचा, बरोबर. मग यामधला अंटार्क्टिका हा असा भूपट्ट आहे की जो बर्फाने आच्छादलेला आहे. प्रशांत महासागर हा असा भूपट्ट आहे की हा संपूर्णपणे पाण्याने आहे. इंडो ऑस्ट्रेलियन हा असा भूपट्ट आहे जो की पाण्याने पण आहे आणि जमिनीने पण आहे. क्लिअर? कारण आयोग विचारू शकता स्टेटमेंट बेस्ड क्वेश्चन्समध्ये. ठीक आहे का? येस. तर असा हा उत्तर अमेरिकेचा 1, इंडो ऑस्ट्रेलियाचा 2, प्रशांत महासागराचा 3, अंटार्क्टिकाचा 4, आफ्रिकेचा 5, दक्षिण अमेरिकेचा 6 आणि युरेशियाचा 7 असे पृथ्वीवर एकूण 7 मोठे भूपट्ट आहेत. सही आहे. आणि ह्या व्यतिरिक्त जे उरतात ते 21 लहान भूपट्ट आहे. म्हणजे तुम्ही जर मेजर 7 भूपट्टांचा जर अभ्यास केला, नावं लक्षात राहिले, तर उर्वरित जर आले, म्हणजे आयोगाने विचारलं की पुढीलपैकी कोणता लहान भूपट्ट आहे, तर 3 मोठ्या भूपट्टांची नावं देतील, लहान तुम्ही सहज ओळखाल. किंवा आयोगाने विचारलं पुढीलपैकी कोणता मोठा भूपट्ट आहे, तर 3 लहान भूपट्टाची नावं असतील आणि एक मोठा, तर यातला मोठा तुम्ही लक्षात ठेवायचा आहे, है ना. चालतंय, जाऊ समोर. सो मग हे जे भूपट्ट आहे तुम्हाला या ठिकाणी दिसतंय. आता याच्यात कशी गंमत आहे की मी म्हटल्याप्रमाणे की हे भूपट्ट एकामेकापासून जवळ जातात किंवा एकामेकाकडे येतात आणि त्यानुसार मग त्यांच्यातला त्या प्लेट बाउंड्रीनुसार त्या ठिकाणी नेमकं काय बनायचं आहे. तर नॉर्थ अमेरिका प्लेट आणि प्रशांत महासागराच्या प्लेटची मुवमेंट या बाजूला, नॉर्थ अमेरिकेच्या प्लेटची मुवमेंट या बाजूला, म्हणून या कंप्लीट बॉर्डरवर रॉकीज हा पर्वत बनला आहे, बरोबर. या ठिकाणी अलास्का ही पर्वतरांग बनली आहे. नाझका प्लेट आणि साऊथ अमेरिका प्लेट, तर साऊथ अमेरिका प्लेट या बाजूला सरकते आहे, है ना. नाझका प्लेट आहे तिथंच आहे, पण प्रशांत महासागराचा त्याच्यावर फोर्स आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी जगातली सर्वात लांब पर्वतरांग that is Andes, बरोबर, याची मुवमेंट आहे. इंडो प्लेट अप्पर बाजूला आणि युरेशियन प्लेट या बाजूला सरकते. इंडियन प्लेटचा सरकण्याचा रेट जास्त असल्याच्याने या ठिकाणी हिमालय पर्वत आहे, पूर्वांचल आहे, हिंदकुश आहे, सुलेमान आहे, अराकन योमा आहे, है ना. मग असा हा हिमालय निर्माण झाला आहे आपला. म्हणून हे एकदम सिंपल लक्षात ठेवायचं आहे, काही कुठं वेगळं जायची गरज आहे का रे? मग रॉकीज पर्वत उत्तर अमेरिकेत, रॉकीज पर्वत उत्तर अमेरिकेत, काही डोकं हलून हलून पाठांतर करण्यात पॉईंट आहे का? जर तुम्हाला ते फॉर्म कसे झाले हे जर माहिती आहे तर तुम्हाला ती लक्षातच ठेवायची गरज नाही.
परफेक्ट. सो मंडळी, हा सुद्धा एक अँगल असतो अभ्यास करायचा. आणि मग म्हणून मी काय म्हटलं की नकाशा वाचन, नकाशा वाचन is the name of the topic, but we can discuss different different things, different different basic concept about the world, India and Maharashtra. Okay, so या प्रकारे हे लेक्चर इथपर्यंत होतं. याच्यात काही प्रॉब्लेम आहे कोणाला इथपर्यंत? इथं अजून एक पूर्व आफ्रिकेला असा फॉल्ट पडतोय आणि हा या बाजूला सरकण्याचा रेट जास्त आहे. जेवढे लोक प्रेझेंट आहे बोला. हा यस आकाराचा आपला प्रशांत महासागर आहे, सॉरी अटलांटिक महासागर आहे आणि त्याच्यामध्ये हा फॉल्ट आहे, म्हणून मग तिथं डायव्हर्जंट प्लेट बाउंड्री आहे. ठीक, मग ह्या प्लेट बाउंड्रीवर बघा इथं डायव्हर्जंट आहे तर इथं काही ना काही हालचाली होत राहतात. फिलिपाईन्स प्लेट इकडे प्रशांत महासागरामुळे दाबल्या जाते, म्हणून इथं जपान आहे, हे आहे Japan. Honshu, Hokkaido, Shikoku, Kyushu, Honshu, Hokkaido, Shikoku आणि क्युशू असे चार बेटांवर आपला जपान हा देश आहे. तर मग त्यांनी काय होतं की त्या जपानला मायनर मायनर भूकंपाचे धक्के बसतच राहतात. मग ह्या जेवढे काही प्लेट बाउंड्रीज तुम्हाला या ठिकाणी दिसतात याच्यावर जगभरात भूकंप, ज्वालामुखी हे वर्षभर जाणवतात. हे बघा, इथं अलास्का, रॉकीज, इकडे अँडीज, इथं इटली वगैरेचा भाग, हा इराण वगैरे, तालिबान, अफगाण, हा हिमालया, इकडे अंदमान निकोबार, जावा सुमात्रा बेट, फिलिपाईन्स, हा जपान, हा कंप्लीट असा भूकंपाचा आणि ज्वालामुखीचा पट्टा आहे. सही आहे. मग कोणत्या ठिकाणी भूकंप का येतात, का येत नाहीत, याचं बेसिक कारण आलं तुमच्या लक्षात? बघा मंडळी, मग हे होतं प्लेट टेक्टॉनिक मुवमेंट. आता प्लेट टेक्टॉनिक मुवमेंट हे शोधलं कोणाने? तर अल्फ्रेड वेगनर यांनी 1912ला. त्याच्या म्हणण्यानुसार जगातल्या जेवढ्याही काही प्लेट्स आहेत ह्या फार हजारो वर्षाआधी एकामेकाला कनेक्ट होत्या. हे बघा, दिसतंय का ही प्लेट या ठिकाणी कनेक्ट ॲज it is आहे. जर तुम्ही एखादा कोरा नकाशा घेतला, त्याला कट केलं, त्यातलं हे पाणी काढलं, उर्वरित जर जोडायचा प्रयत्न केला तर हे ॲज it is जुडतं. बघा हा भाग, हा इथला भाग, हे इटली तर असं जाऊन बसेल या गॅपमध्ये की तुम्ही कल्पनाही नाही करणार. हे इथलं इटली, हा भाग एकामेकापासून दूर चालला अरेबियन प्लेटमुळे, है ना. हे मादागास्कर जे आहे ना इथं, सो हे या ठिकाणी असं जाऊन बरोबर फिट बसेल. इकडचा भाग त्याचा भारताला, हा इकडचा जो भाग आहे ना हा असाच्या असा ऑस्ट्रेलियाला, कारण हा याला कनेक्ट होता, है ना. सो हे प्लेट टेक्टॉनिक मुवमेंटनी अल्फ्रेड वेगनर साहेब. बघा हे पण इथं स्कॅटर्ड झालं, हे या ठिकाणी पॅक बसतंय. हा इथला भाग असा आहे तो हा या ठिकाणी पॅक बसतोय. हे इंग्लंड बिंग्लंड इकडे जाईल. इतकं सुंदर आहे हे सगळं, फक्त तुमच्या अभ्यासावर आहे. आणि बघा हे जगातल्या प्लेट बाउंड्रीज आणि त्या ठिकाणी असणारे वेगवेगळे धोक्याचे आणि याचे ठिकाणं. सो मंडळी कसं होतं आजचं लेक्चर इथपर्यंत? Any problem, any doubt? आणि असं आजचं जग आहे जे तुम्हाला दिसते. सो आशा व्यक्त करतो की लेक्चर नीट होतं. आता या ठिकाणी बघा, हा जो सोमाली भूपट्टा आहे हा जनरली आता जास्त न्यूजमध्ये आहे, है ना. कॅरेबियन बेट समूहाचा हा कॅरेबियन भूपट्ट, इथं पण नेहमी भूकंप येत राहतात. इथून हा एक भूपट्टाची बाउंड्री गेली आहे म्हणून इटलीला, व्हेनेझुएला, इथं पोर्चुगलला नेहमी काही ना काही हालचाली होत राहतात. इथं सेंट हेलेना हा उत्तर अमेरिकेतला आयोगाचा आवडता ज्वालामुखी आहे. मौना लाओ हा सुद्धा उत्तर अमेरिकेच्या बाजूचा आयोगाचा आवडता ज्वालामुखी आहे. या ठिकाणी कॅकाटोआ हा सुद्धा आयोगाचा आवडता ज्वालामुखी आहे. हा दादा बोला ना. हो हो हो, तर तुम्ही सांगा. नाही ते येऊ शकतात, पण मग तुम्ही सांगा तुमचं कसं जायचं होतं प्लॅनिंग. बरं बरं, मग मी त्यांच्याशी बोलतो. ते जर पाऊस पाण्यामुळे ते डायरेक्ट येत असतील तर फारच चांगलं आहे ना, है ना. मग आपण चालले जाऊ. किती वाजता जायचं आपल्याला? बरं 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 बरं. आणि जर तेल घेऊन यायचं असेल तर मी चालला जाईल लागलं तर तिकून, है ना. मुलं कुठं आहेत मग तुमचे? मुलं कसे जातील? अच्छा, मग आपला रथ आहे इथं क्लासच्या समोर उभा, आपण चालले जाऊ. तुम्ही इथपर्यंत ये जा मग, है ना.
हां हां, मग चालते तुम्ही एकटेच आहे तर मग आपण दोघं आणि त्याला घेऊन जाऊ, मग काही प्रॉब्लेम नाही. हां, मग तुम्ही 4:30पर्यंत क्लासवर आहे, मी क्लासवरच बसलेलो आहे. हां, हो हो हो, हां, चालते. हो. सो मंडळी, असं एकंदरीत हा पॉईंट आहे. तर आशा व्यक्त करतो की आजचं लेक्चर छान होतं. जो काही हा इथे हिमालय बनला आणि हा हिमालय जो बनला हा काही एक नाही रे, तर हा चार वेगवेगळ्या रेंजेस आहेत. बाह्य हिमालय, मध्य हिमालय, बृहद हिमालय आणि इकडे तर शिवालिक, त्याच्या इकडे तराई रिजन, गंगेचं मैदान, वाळवंटीय. हा आहे तो भारतीय द्वीपकल्प जो मघापासून आपण बघतोय. किनारी प्रदेश, भारतीय बेट, अंदमान निकोबार लावावालं, हे आहे मँग्रोव्हवालं, आणि असं एकंदरीत हा सगळा कार्यक्रम. परफेक्ट. तर अजून डिटेलमध्ये भारताचाही बघायचा आहे, जगाचा बघायचा आहे आणि महाराष्ट्राचा बघायचा आहे. एवढंच बोलून थांबू का? काळजी घ्या स्वतःची, समाजाची. अजूनही Winsdom IAS app ज्यांनी ज्यांनी डाउनलोड नाही केले ते ॲप डाउनलोड करून घ्या आणि बहुत बढियापैकी आपण अभ्यास करूया. एवढंच बोलून थांबतो. जय.